हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी, तर आम्ही चाललेलो आहोत भीमा कोरेगावला. हो, पाहू शकता सकाळी सकाळी आम्ही निघलो आणि पाऊस पाहू शकता, पाऊस पडतोय, खूप पाऊस पडलाय. आता थंडीचे दिवस आहेत आणि इकडे पाऊस चालू आहे. आता आम्ही पुण्यामध्ये आलो आहोत आणि पुण्यामध्ये नंतर बसलेलो आहे. पाहू शकता पूर्ण बस भरलेली आहे आणि ही पूर्ण बस पाहू शकता भीमा कोरेगावला चाललेली आहे. स्टेज लावलेलं आहे मस्त. नमन मित्रांनो, सगळी गर्दी भीमा कोरेगावला जाण्यासाठी. इथे जेवण पण वाटप चालू आहे. म्हणजे तुझ्या रक्तामधला भीम. मित्रांनो, इथून पाहू शकता बाईक रॅली चाललेली आहे आणि इथे दिव्या भारती तर माहितीच आहे तुम्हा सर्वांना, ती आहे इथे बाईक रॅलीमध्ये पाहू शकता. आणि जवळजवळ सर्वांच्याच बाईकला मस्तपैकी निळे झेंडे आहेत, तर खूप छान वाटतंय. दिव्या भारतीसोबत फोटो काढायला गर्दी. आता मित्रांनो, 500 शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी केवढी ही पब्लिक आहे. भीमा कोरेगाव विजयस्तंभ पुन्हा मानवंदना देण्यासाठी पाहू शकता ही पब्लिक खूप म्हणजे खूपच आहे. आम्ही अजून लांबच आहेत खूप, इथूनच पाहू शकता. अजून आम्हाला आतमध्ये जायचं आहे. पोलिसांचा बंदोबस्त आहे. हे सगळे भीमसैनिक.
जाऊ दे, डायरेक्ट डायरेक्ट जागेवर.
हे पोलीस पण पाहू शकता, शासन हे गाड्या. ह्या गाड्या पाहू शकता, या फ्री गाड्या सोडलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यात बसून जायचं आहे. ते बसण्यासाठी गर्दी पाहू शकता. मित्रांनो, जिकडे नजर जाईन तिकडे सगळीकडे पब्लिक पाहू शकता. निळे झेंडे हातात घेऊन या गाड्या भरून चाललेल्या आहेत सगळ्या. शकता. ही सोय एक चांगली केलेली आहे. नो, इकडं सर्वांनी बाईक लावले आहेत आणि सर्वांच्या बाईकला एक निळे झेंडे आहेत मस्तपैकी. मध्ये बसण्यासाठी गर्दी पाहू शकता, म्हणजे खूपच पब्लिक आलेली आहे आणि गाड्या पण अशा खूप सोडलेल्या आहेत.
ठीक आहे.
खूप असे भीम अनुयायी आहेत, तर गाडी खूप अशा जाम झालेल्या आहेत. तर आम्ही मधूनच गाडीतून उतरलेलो आहे. इकडे गाड्या खूप जाम झालेल्या आहेत. पाहू शकता, मोठे मोठे असे बॅनर लागलेले आहेत. त्याचा बंदोबस्त बंदोबस्त आहे, पाहू शकता.
रस्त्यात थांबू नका.
तर काय कोणाला प्रॉब्लेम असेल तर नंबर दिले, त्या नंबरवरती कॉल करायचा. माझ्या पाठीमागे खूप अशी गर्दी पण आहे आणि खूप असं ऊन पण झालेलं आहे. पाहू शकता ही गर्दी, आपली जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत. पाहू शकता, खूप अशी गर्दी आहे. इथं खिचडी, पाणी, पुस्तक वाटप कार्यक्रम चाललेला आहे. मस्त अशी खिचडी वाटप करतात इथे आणि सगळे लोक खातायत इथे. मस्त गरम गरम खिचडी आणि चवीला पण छान आहे.
हे बाबू, इकडे तिकडे बघू नको, इथे लक्ष ठेव, मी आलो.